नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय संविधान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे हा आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी नाही आहे, म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांसाठी नाही आहे. हा व्हिडिओ जो आहे, जे विद्यार्थी मला यूट्यूबला फेसबुकला कमेंट करत होते की सर भरती कधी निघणार आहे, तर मंडळाची भरती निघालेली नाही आहे मित्रांनो. ही भरती जी आहे ही वेगळी सरकारने सरळ सेवा भरती काढलेली मित्रांनो. त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून देतोय की बुवा समजलं पाहिजे की हे गडबड नको व्हायला की हे मंडळाची नाही आहे, ही वेगळी आहे. तर त्याच्या रीतसीर व्हिडिओ म्हणजे वाचून दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, जिल्हा सांगली, लक्षात घ्या मित्रांनो. हा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, जिल्हा सांगली जी एम सी यांच्या आस्थापनावरील गट ड वर्ग चार, लक्षात घ्या. पदांच्या एकूण दोनशे त्रेसष्ट जागा भरण्यासाठी पदानुसार पात्रधारक असणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या, हे जे पदानुसार पात्रधारक असणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिलं जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात मिरज यात मिरज यात सुरक्षा रक्षक पदे सात आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरं आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व रुग्णालयात सुरक्षा रक्षक व पहारेकरी पदे एकूण सहा आहेत मित्रांनो. त्याच्या तसेच तीन नंबरचं जे वसंतदादा पाटील शासकीय विद्यालय यात सांगली पहारेकरी पदे तेरा आहेत मित्रांनो. म्हणजे जास्त जागा कुठे आहेत मित्रांनो, वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली यात पहारेकरीच्या तेरा जागा आहेत मित्रांनो. इथं जास्त तेरा जागा असल्यामुळे जास्त करून सांगलीलाच तुम्ही फॉर्म भरू शकता मित्रांनो. सरळ सेवा भरती आहे, सरकारी जे इच्छुक आहेत लवकर फॉर्म भरून घ्या. तसेच फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो सात ऑक्टोबर सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो. आणि तिथं त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, तिथं सांगितलेलं आहे पगार पण दिलेला आहे त्यांनी तिथं, पगार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे प्लस अधिक महागाई भत्ता प्लस एच आर ए. मित्रांनो खरंच म्हणजे बोलतो ना, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा जो बेसिक आहे हा तेरा हजाराच्या आसपास आहे काहीतरी. मला तर वाटतं यांचा जो बेसिक आहे हा मला वाटतं अठरा ते एकोणावीस हजारापर्यंत असेल, कारण की पगार जर एवढा सांगितला आहे तर निश्चितच जे फ्रेशर विद्यार्थी आहेत त्यांनी फॉर्म भरा. ज्यांना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती होण्याचं होतं व्हायचं होतं त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अजून भरती निघालेली नाही आहे, तोपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. याच्यात जर झालं तर यांचं पण डायरेक्ट म्हणजे स्वतःच्या म्हणजे शासकीय विद्यालय आहेत मित्रांनो, त्यांच्या स्वतःच्या आस्थापनावरील गट ड वर्ग चार ह्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. आपण कालच एक व्हिडिओ टाकला होता, तर तिथं पण सहा ते सात जागा आहेत मित्रांनो, तर ते पण तुम्ही फॉर्म भरू शकता. आता मला बऱ्याच कमेंट येतात की सर भरती निघाली का, भरती निघाली का, तर मी त्या विद्यार्थ्यांना विचारतो की तुमचं क्वालिफिकेशन किती आहे, तुमचं वय किती आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा अशी माझी इच्छा आहे. आलं का लक्षात? कारण की मंडळाची भरती अजून निघालेली नाही आहे, त्याच्यामुळं याच्यात तुम्ही ट्राय करा मित्रांनो. जर इन केस नशीब जर चांगलं असलं, पेपर जर तुम्ही एक्झाम वगैरे व्यवस्थित प्रॉपर दिला तर शंभर टक्के तुमचं काम होईलच मित्रांनो. आणि मला तर वाटतं हे प्रश्न असतील शंभर मार्कांचे, शंभर मार्कांचे प्रश्न आहेत आणि गुण तुम्हाला दोनशे आहेत मित्र <clears throat> मित्रांनो, म्हणजे दोनशे गुण तुम्हाला पाडायचे आहेत असं तिथं म्हणजे दिलेलं आहे. म्हणजे टोटल तुम्हाला सांगतो मिरज आणि सांगली या टोटल एकूण सुरक्षा रक्षक पहारेकरी एकूण एकवीस जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर हे लक्षात घ्या. तुम्हाला त्याचं वेबसाईट पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर माझी एकच इच्छा आहे की जे मला कमेंट करत होते त्यांनी या संधीचा फायदा करावा आणि फॉर्म भरून लक्षात ठेवायचं. मेल वगैरे येईलच तुम्हाला, बाकीची पुढची प्रोसिजर आहे ते वेबसाईट तुम्ही ओपन केली की तुम्हाला डिटेल सर्व समजून जाईल की तिथं महिलांसाठी राखीव, त्याच्यानंतर माजी सैनिक असतील, खेळाडू असतील, म्हणजे open, S C S T सर्वांचं तिथं डिटेल्स सर्व दिलेलं आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगाने तुम्ही हा फॉर्म भरावा हीच माझी इच्छा आहे. महिलांनी सुद्धा भरावा, जर तिथं महिलांसाठी पण असेल तर महिलांनी पण भरावा. बाकी माझे मी दोन शब्द संपवतो. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत तुम्ही शेअर करा की जेणेकरून त्यांचा पण फायदा झाला पाहिजे मित्रांनो. मला माझे जे सबस्क्रायबर आहेत यूट्यूब यूट्यूब चॅनलला, त्यांचं त्यांनी मला सांगितलं की सर अशा अशा जागा निघालेल्या आहे, तर जे आपले विद्यार्थी आहेत फ्रेशर, जे आपल्या मंडळामध्ये इच्छुक होते पण आता मंडळाची भरती तर नाही आहे, तर त्या फ्रेशर विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरावा की जेणेकरून त्यांचं जर कुठंतरी नशीब असेल तर तिथं त्यांचं एकदम होऊ शकतं, म्हणजे काम होऊ शकतं समजा पेपर एक्झाम जर पास झाले तर. ठीक आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त ड्युटी आहे, कारण की ऑलरेडी आता सोलापूर महानगरपालिकेला कुठंतरी आहेत, त्यांची सरळ सेवा भरती होती, तर त्यांनी पण मला कॉल केले होते की सर अशी अशी आम्ही एक्झाम दिले होते तर आम्हाला आम्ही पात्र झालेलो आहे, पास झालेलो आहे, तर कसं असेल. तर मी त्यांना बोललो की ते स्वतःच्या सुरक्षा रक्षक आहे, म्हणजे जे आस्थापन आहे त्यांचं स्वतःचे पहारेकरी व सुरक्षा रक्षकांचे हे जागा भरलेल्या आहे मित्रांनो. याच्यात सुरक्षा रक्षक मंडळ किंवा एम एस एफ किंवा मॅस्को याचा काहीही घेणं देणं नाही आहे मित्रांनो. हे ते स्वतः त्यांनी सुरक्षा चे जागा असतात ना पहारेकरी आणि सुरक्षा रक्षकांच्या, त्या जागा ओपन केलेल्या आहेत. तर त्या सरळ सेवा भरतीच्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचतील आणि ते पण बिचारे फॉर्म भरतील हेच मी आशा करतो. आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट, लाईक, सबस्क्रायबर, आपलं इन्स्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे आणि यूट्यूबला पण आहे मित्रांनो. तर सर्वीकडे आपल्याला सबस्क्रायबर, कमेंट आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा मित्रांनो. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.